अंबरनाथ नगरपालिका निवडणूक उद्या मतदान आणि अशा वेळेला पॅनल क्रमांक 5मधील साऊथ इंडियन कॉलेजमध्ये जे बूथ क्रमांक आहेत 5, 6, 7, 8, 7 ते 12 जे बूथ क्रमांक आहे तिथे असं लक्षात आलं आणि प्रत्यक्ष त्याचा व्हिडिओही अवेलेबल आहे, तर त्यामध्ये पेट्या उघडण्यात आलेल्या आहे, त्याच्यामध्ये छेडछाड झालेली आहे.
7 ते 12.
आणि विशेष म्हणजे BJPचे तुषार तेलंगे हे येथे उमेदवाराचे भाऊ त्यावेळेला हजर होते. ते कसे काय हजर होते? त्याच्यामुळे याच्यामध्ये जो काय आम्ही संशय घेतो तो दाट आहे आणि याची सखोल चौकशी झाली पाहिजे. आणि उद्याचं मतदान आता ज्या पेट्या उघडल्यात त्या बदलून नवीन पेट्यांचा बंदोबस्त करून त्यानंतरच मतदान सुरू केलं पाहिजे अशी आमची मागणी आहे.
जे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांच्याही बदली करण्याची तुम्ही मागणी करताय?
हो, बरोबरच आहे. ज्यांनी काही असा करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यांच्यावर विश्वास कसा ठेवायचा दिवसभर?
साहेब, इथे गडबड झालेली आहे. अंबरनाथ शहरामध्ये देखील मतदान आहे उद्या, त्याला कसं बघता?
आणि नाही, असं होत असताना काळजी वाटते आणि त्यामुळेच नागरिकांचा, मतदारांचा जो विश्वास आहे आणि त्यांच्या मताप्रमाणे जे मतदान होणार आहे त्याच्यामध्ये जर छेडछाड होणार असेल तर ते चुकीचं आहे. म्हणूनच आता सर्व अंबरनाथमध्ये सर्वच मतदान केंद्रामध्ये सर्व उमेदवार धाव घेत आहेत.
खासदारांना तुम्ही माहिती दिलेली आहे, खासदारांनी काय सूचना केलेल्या आहेत?
खासदार त्यांच्या वतीने या बाबतीमध्ये अधिकाऱ्यांशी बोलून योग्य तो निर्णय घेतील.